भारत हा कृषीप्रधान देश आहे. आज आपल्या भारताने औद्योगिक क्षेत्रात खूप प्रगती केली आहे, पण तरीही शेती हाच भारताचा मुख्य व्यवसाय आहे. आजचा शेतकरी आपल्या मातीला काळी आई समजतो आणि तिची सेवा करतो आणि याच मातीमध्ये तो मोती पिकवत असतो. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये शेतीसाठी खूप साऱ्या सोयी सुविधा उपलब्ध झाल्या. धरणे बांधली गेली, कालवे काढले गेले, तलाव तयार केले गेले आणि शेतीचा विकास झाला, हरित क्रांती झाली. आणि आज आपल्या देशाला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये इतर देशांकडे भिक्षांदेही असे करावे लागत नाही. आपला देश आज अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण बनलेला आहे. पण जरी असे असले तरीही शेतीपुढील आव्हाने संपली आहेत का? शेतकऱ्यांपुढील आव्हाने संपली आहेत का? तर नाही. नित्य नवी आव्हाने आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतीसमोर उभी राहत असतात. नको तुकोबा तुझं शेत सोडून जाऊस, तुझ तुझ्या पंढरीला जळतान पाऊस. यावरूनच आपल्याला आजच्या शेतीची अवस्था समजते आणि म्हणूनच आज या ठिकाणी व्यासपीठावर असा जिवंत विषय मांडण्याची गरज भासली. नमस्कार, मी प्रदीप दीपक बनकर आपल्या समोर विषय मांडतो आजच्या शेतीपुढील आव्हाने. बदलते हवामान, आयात निर्यातीमुळे प्रभावित होणारे दर, वाढत्या शेती अनुदानावर इतर देशांचा आक्षेप आणि शेतीपासून दूर चाललेला शेतकरी आणि तरुण पिढी हीच आजच्या शेतीपुढील प्रमुख आव्हाने आहेत. आणि या सर्व आव्हानांना तोंड देण्यासाठी माझा शेतकरी राजा असमर्थ ठरतो. मध्यंतरीच्या काळामध्ये फिनोलिक्सचं तंत्र आलं होतं. झुळझुळ पाणी आणायचं कोणी सांगतो राणी, फिनोलिक्सनं आणलं पाणी, शेत पिकलं सोन्यावाणी, शेत पिकलं सोन्यावाणी. आणि खरोखरच मध्यंतरीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये फिनोलिक्सचे पाईप दिसू लागले होते. फिनोलिक्सचे पाईप दिसू लागले खरे, पण त्यातून वाहणारं पाणी कुठे दिसत नव्हतं. पूर्वीच्या काळी मुलगा जेव्हा शाळेत जायचा ना, तेव्हा त्याच्या बाई त्याला शिकवायच्या, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. आणि मग कुठेतरी थोड्या प्रमाणात पाऊस पडायचा आणि माझ्या शेतकरी राजाचं शेत आनंदाने डोलू लागायचं. परंतु आज मात्र परिस्थिती या उलट आहे. जेव्हा मुलगा शाळेत जातो तेव्हा त्याच्या मॅडम त्याला शिकवतात, रेन रेन गो अवे, म्हणजे पावसा पावसा परत जा. आणि म्हणूनच की काय आज जमिनीवर पावसाचे थेंब पडण्याऐवजी माझ्या शेतकरी राजाच्या घामाचे थेंब पडतात.
आणि जरी पाऊस पडला तर तो खूप मोठ्या प्रमाणात पडतो आणि माझ्या शेतकरी राजाच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकाचं नुकसान होतं. आजचं उदाहरण पहा ना, आज सांगली सातारा भागामध्ये खूप पाऊस झाला, अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आणि शेतामध्ये असणाऱ्या पिकांचं महा नुकसान झालं. म्हणजे थोडक्यात सांगायचे झालं तर पाणी हेच आजच्या शेतीपुढील महत्वाचे आव्हान आहे. आता महत्वाचे आव्हान म्हणजे शासनाच्या योजना. आपल्या या शासनाने शेतीसाठी अनेक योजना काढलेल्या आहेत आणि त्या स्तुत्य देखील आहेत, परंतु या योजना एखाद्या उंच नारळाच्या झाडाप्रमाणे आहेत. ज्याप्रमाणे उंच नारळाच्या झाडाला खूप सारे नारळ लागलेले असतात, त्याचप्रमाणे आमच्या शासनाची योजना. उंच नारळाच्या झाडाला नारळ काढण्यासाठी आपले हात पोचत नाही, त्याचप्रमाणे या योजनांपर्यंत माझ्या शेतकरी राजाचे हात पोचत नाही आणि माझा शेतकरी राजा या सर्व योजनांपासून वंचित राहतो. हीच मोठी शोकांतिका आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले तर शासनाच्या योजना हे देखील आजच्या शेतीपुढील महत्वाचे आव्हानच बनले आहे. आता दुसरे आणि महत्वाचे आव्हान म्हणजे शेतीपासून दूर चाललेला शेतकरी आणि तरुण पिढी. शहरामध्ये रोजगार उपलब्ध झाला आणि शेती सोडून जाण्याची मानसिकता आजचा शेतकरी आणि तरुण पिढी बाळगतो. याला कारण म्हणजे शेतीचे निसर्गावर असणारे अवलंबित्व आणि शेतीतून मिळणारे तोकडे उत्पन्न. यालाच आणखी एक कारण म्हणजे शेतीत राब राब राबूनही शेतीमध्ये पीक पिकत नाही आणि जरी पीक पिकलं तरी या पिकाला बाजारभाव मिळत नाही. शेतमालाला बाजारभाव न मिळण्यामागे कुठे ना कुठेतरी आपण देखील कारणीभूत आहोत, कारण आपण शेतमालाला भाव देत नाही, कमी भाव देत असतो आणि शेतमालावर प्रक्रिया करून येणाऱ्या मालाला जास्त भाव देत असतो. थोडक्यात सांगायचे झाले तर शेतमालाला न मिळणारा योग्य भाव हे देखील आजच्या शेतीपुढील महत्वाचे आव्हान आहे. अशा प्रकारे अनेक आव्हाने आजच्या शेतीपुढे आहेत आणि या सर्व आव्हानांना तोंड देण्यासाठी मी माझ्या शेतकरी राजाला एवढेच सांगू इच्छितो, तुझ्या मनगटातही ताकद आहे सिंहाला कवेत घेण्याची, तुझ्या मनगटातही ताकद आहे सिंहाला कवेत घेण्याची, तुझ्या नजरेत जरब आहे मृत्यूला सामोरे जाण्याची, तुझ्या नजरेत जरब आहे मृत्यूला सामोरे जाण्याची. पुन्हा एकदा आभाळाला लोळवण्याचा पण कर माझ्या बळीराजा, तूच तुझ्या जन्माचं सार्थक कर, माझ्या बळीराजा तूच तुझ्या जन्माचं सार्थक कर. धन्यवाद.